नमस्कार मित्रांनो, मी श्रुती. आज आम्ही पाचवीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक सात गावची तळी हा पाठ अभ्यासणार आहोत. तर या पाठाच्या शीर्षकावरच आपल्याला समजतं की जी गावात तळी आहे त्यावर आधारित हा पाठ आहे. चला तर आता आपण पाठाला सुरुवात करूया. तर फुलेवाडी नावाचा एक गाव होता. तिथे लोक जे राहत होते ते खूप कष्टाळू होते आणि त्या गावात एक प्राथमिक शाळा होती. तर तेथील छोटी छोटी मुलं जी आहे ती त्या शाळेत जायची. त्या शाळेत ती मुलं शिकत होती. तर त्या शाळेत एक शिक्षक होते. ते शिक्षक मनमिळाळू होते, म्हणजे ते गावातील लोकांबरोबर चांगले बोलायचे, मिळून मिसळून राहायचे. तर गावात पक्का रस्ता नव्हता, तर त्यामुळे त्या गावात बसीचीही सोय नव्हती. त्याचप्रमाणे त्या गावच्या पाण्याची सुद्धा सोय त्यांना नव्हती, म्हणजे पिण्याच्या पाण्याची सुद्धा गैरसोय तिथे होती. त्यांना पिण्यासाठी पाणी पाणीसुद्धा तिथे मिळत नव्हतं. तर दूर अंतरावर एक नदी होती, म्हणजे दूर तिथं एक नदी होती. तर त्या नदीला बारामाही म्हणजे नदीला बारामाही म्हणजे वर्षभर सतत पाणी असायचं आणि लोक तिथे जाऊन आंघोळ करायचे, कपडे धुवायचे. तेथील बायका जी आहे तर पिण्यासाठी बा पाणी त्या नदीतून घेऊन यायची. तर हे तिथून भरलेले घागर घेऊन यायला तेथील बायकांना खूप त्रास व्हायचा. तर त्या गावामध्ये एक तळी होती. तिचा कतडा जो आहे तो कोसळला होता आणि त्यामुळे तर कतडा म्हणजे काय, तर कतडा म्हणजे तळ्याचे रक्षण करण्यासाठी जी भिंत बांधली जाते, म्हणजे गुरं आत जाऊ नये म्हणून तळ्याच्या बाजूला चौकनी किंवा भोवता भोवता भोवतीला जी भिंत बांधली, रक्षा भिंत बांधली, तो कतडा जो आहे तळ्याचा तो कोसळला होता आणि त्यामुळे त्या तळ्यात जनावरं उतरायची आणि तळ्याचं जे पाणी होतं ते घाण झालं होतं. तळ्याची साफसफाई केली असती तर तेथील पाण्याचा जो प्रश्न आहे, जी पाण्याची गैरसोय आहे, तो पाण्याचा प्रश्न तर सुटणार होता. शिक्षकांनी विचार केला, गावच्या लोकांची मदत घ्यायची व तळ्याची दुरुस्ती करायची असा विचार त्यांनी केला. त्यामुळे गावातील पाण्याचा प्रश्न सुटेल असं त्यांना वाटलं. तर दोन ऑक्टोबरचा दिवस होता आणि त्या दिवशी शाळेत गांधी जयंतीचा कार्यक्रम होता. तर गांधी जयंतीचा कार्यक्रम हा प्रत्येक शाळेत किंवा प्रत्येक कार्यालयात साजरा केला जातो. तर गांधी जयंती, गांधीजी हे कोण होते, तर गांधीजी हे एक स्वतंत्र सैनिक होते. त्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं. तर अहिंसेचा वापर करून त्यांनी आपल्या देशाला स्वतंत्र स्वतंत्र मिळवून दिलं. तर तर त्या दिवशी दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीचा कार्यक्रम शाळेत होता आणि तो कार्यक्रम पाहण्यासाठी तिथे पालक म्हणजे सगळ्यांचे आई बाबा जे आहे तिथे जमले होते. तर कार्यक्रम संपतात ते सगळेजण घरी जायला निघाले, पण शिक्षकांनी सगळ्यांना थांबवलं आणि ओके. तळ्याच्या साफसफाईचा जो त्यांनी विचार केला होता त्याच्याबद्दल पालकांशी चर्चा केली. तर सगळ्या गावकऱ्यांना त्यांची योजना आवडली. ओके. दुसऱ्या दिवशी सगळेजण तळ्याजवळ जमले. त्यांनी फावडा, कुदळ, टिकाव, बालड्या, पत्र्याचे छोटे छोटे डब्बे आणले होते. तर ते सगळे गटागटाने काम करू लागले. त्यांनी भराभर पाणी उसपले, म्हणजे तळ्यातले पाणी जे आहे ते सगळे पाणी त्यांनी कळले काढले व तळ आणि तळ्यातील गाळ जो होता तो काढला व दूर नेऊन टाकला. या कामात शाळेतील जी मुलं होती त्यांनी सुद्धा त्यांना मदत केली. तर संध्याकाळपर्यंत तळ्याची साफसफाई झाली. तर दुसऱ्या दिवशी तळ्यातील स्वच्छ पाणी पाहून गावकऱ्यांना आनंद झाला. तर दूर नदीवर जाऊन गावातील बायका जी पाणी आणत होती त्यांचा त्रास वाचला. त्या बायका खूप खुश झाल्या आणि सर्वांनी नंतर सर्वांनी मिळून त्या तळ्याचा जो कचरा कोसळला होता तो बांधून काढला. तर हा पाठ इथेच संपलेला आहे. तर आता आपण या पाठाच्या प्रश्नाच्या उत्तरांकडे वळूया. पहिला प्रश्न, फुलेवाडीत मुख्य गैरसोय कशाची होती? तर फुलेवाडीत मुख्य गैरसोय पाण्याची होती. दुसरा प्रश्न दुसरा, गावातील लोक तळीचे पाणी पिण्याकरिता का वापरत नव्हते? तर गावात जी तळी होती त्या तळीचा कथडा जो आहे तो कोसळला होता आणि त्या तो कथडा कोसळल्यामुळे जनावरं आत उतरायची आणि तिथे तळीचे जे पाणी आहे ते घाण झालं होतं. म्हणूनच लोक त्या तळीचं पाणी पिण्याकरिता वापरत नव्हते. प्रश्न तिसरा, शिक्षकांनी लोकांसमोर कोणती योजना मांडली? त्या तळ्याची साफसफाईची योजना शिक्षकांनी लोकांसमोर मांडली. चौथा प्रश्न, ग्रामस्थांनी तळ्याची साफसफाईचे काम कसे केले? तर जमले तर दुसऱ्या दिवशी सगळेजण तळीकडे जमले. त्यांनी फावडा, कुदळ, टिकाव, बालद्या, पत्र्याचे डब्बे पत्र्या पत्र्याचे छोटे छोटे डब्बे आणले आणि ते गटागटाने काम सुरू केले. त्यांनी बराबर पाणी उसपले, तळीतील गाळ काढला व तो दूर नेऊन टाकला. तर अशा प्रकारे गावातील लोक जे आहे त्यांनी केली, तळीची साफसफाई केली. तर या पाठावर आधारित चारही प्रश्नांची उत्तरे आम्ही सोडवलेली आहे. धन्यवाद. व्हिडिओच्या शेवटी व्हिडिओ लाईक करायला, शेअर करायला आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.